अहो तुमच्या पोरामुळं माझ्या पोरीला दिवस गेलेत.
दिवस गेले?
हो.
कधी?
2 वर्ष झालं आमचे एकमेकावर प्रेम आहे आणि एक महिना झाला मला दिवस जाऊन मला आज कळालं सकाळी.
बाई तू खोटं बोलत बरं का, महापोरगा तसं नाही.
तुमच्या पोराला आधी विचारा, बोलवा. माझी पोरगी कशाला खोटं बोलल?
महापोराची गॅरंटी मी सांगतो तुम्हाला.
माझ्या पोरीची पण गॅरंटी मी देते.
अख्खा गाव सांगल बाबराव गोडे लावायचा पोरगा कसा आहे बरोबर.
हा अख्ख्या गावाला पण माहितीये माझी पोरगी कशी आहे ती. आधी तुमच्या पोराला बोलवून घ्या, त्याला विचारू द्या मला.
तुम्हीच तुमच्या पोरीला चांगला विचारा, कुठं मावशीची इकडं कुठं मामाची गेली असेल,
माझ्या पोरीला विचारले ना म्हणूनच इथपर्यंत आलीये.
तिच्या ध्यानात नसेल की महापोराचं नाव घेत असेल.
अहो पण तुम्ही तुमच्या पोराला तर बोलवून घ्या, बघा तर तो काय म्हणतोय.
आता पोराला बोली तर पोर येणार गावात, गावात गेलेला आहे मी.
हा बोलवा बोलवा, तरी पण बोलवा, मी त्याला भेटल्याशिवाय जाणारच नाही इथून.
काय बरं लगेच करतो, लय जोरात बोलू नका.
पहिला फोन करून बोलवून घ्या तुमच्या पोराला.
हा
हा बोलू नका.
काय जगाच्या विरोधात काही घडलं नाही एवढं. ए कुठे रे आलाय का तू? तुला गावात रोटरचे पाते आणायला लावले सारे, का कवाचा गावात काय करू राहिलाय? लवकर ये बरं पटकन इकडं. काय करा आणले बाई, या दोन बाय आले लवकर ये. हा आईला दर बाईला 2 वर्षाला काही ना काही करा राहतच या पोराचं महाभोवती.
हा आणि माझं पोरगा चांगलं आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे.
अहो चांगले म्हणजे बाधा कोत्यावर बाधा वाटत शेती करायला गेला, ट्रॅक्टर हाकायला गेला का? याच बायाचे नाही येत.
तुझ्यामुळं हे दिवस बघायला मिळत आहेत.
काय झालं?
काय करतो रे एवढा टाइम गावामध्ये?
ते दुकान नव्हतं उघडलं,
मग तो उघडला का?
आलो ना तसं मग तुम्ही फोन केल्यामुळं
म्हणजे परतच आला का रिकाम्या?
मधूनच आलोय.
बरं हे काय पाय ना काय आलं आले या,
कोण आहे?
तो नाव सांगा, ते अक्षय तो नाव.
मी नाही ओळखी त्यांना.
काय रे?
का खोटं बोलतोय?
खोट्याचा काय विषय, मी आजच बघतोय एक म्हणजे बाहेरून आले तुम्ही गावात या?
अरे मी शीतल आहे, मला ओळखत नाही का तू?
नाही.
का खोटं बोलतोय माझ्यासोबत?
हे बघा, यांना काही कामाची गरज असली ना आपल्या रानात खुरपायला ठेवा ना यांना, पण मी खरंच नाही ओळखीत.
ए गपगुबन कबूल हो, तुझ्यामुळं तिला दिवस गेलेत.
माझ्यामुळं
हो.
आपल्या दोघांचं 2 वर्षापासून चालू आहे ना, प्रेम आहे ना आपलं.
म्हणजे दिवस तुला गेले माझ्यामुळं आणि मला माहित नाही वय. हा असं कसं काय होईल? मी भेटलोच नाही तुला, कस काय होईल असं?
Bye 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 bye.
अरे जसं ते आले ना, ज्या दोघे जसे आले ना तसे मला डोकं खाऊ राहिले.
मी खरं बोलतेय.
हे बघा माझी पोरगी खोटं बोलत नाहीये, तुमचं पोरग खोटं बोलतंय.
माझा पोरगा कधीच खोटं बोलणार नाही.
अरे
हे बघा,
हा
लाज वाटली पाहिजे.
पप्पा हे दुसरंच कोणाच तरी असल आणि हे माझ्या डोक्यावर येऊ राहिलंय बरं का. हे
तो नाव काय झाकून घेऊन आहे ना
यांना माहित असेल आपल्याकडे प्रॉपर्टी आहे, जास्त संपत्ती आहे, म्हणून हे नाटक करू राहिल्यात.
अरे आमच्याकडे कमी नाहीये प्रॉपर्टी,
हा.
हा
कळलं का? समजलं ना? करताना लाज नाही वाटली होय रे तुला, आणि आता नाही होऊन पडतोय.
हे बघा नीट बोला, दुसऱ्याचा पाप माझ्या डोक्यावर नका टाकू.
काय नीट बोला, तुझाच पाप आहे, समजलं ना?
माझा नाहीये,
माझी पोरगी खोटं बोलत नाहीये.
मी पण खोटं बोलत नाहीये.
खोटं बोलतोयस तू.
हे बघा रडून नाटक करते ती.
बाय बाय बाय, करून सवरून पोरग खुशाल तोंडावर खोटं बोलतोय. हेच का तुझं प्रेम? हा, माझं प्रेम आहे, माझं प्रेम आहे.
मला
तुम्हाला माहित नाही का मी तसं आहे का सांगा बरं.
मा पोर नाही तसं बाई, तुम्हाला काय सांगू? हा
मग
मग माझी पोरगी तशी आहे काय?
ते तुमचे तुम्ही पहा, तुमच्या पुरीला कुठून आणले ते.
हा तुमची पिंपा मला माहित नाही, मी सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय जाणारच नाही.
हा
हे आम्हाला बोलले ठीक आहे, गावात जर बोलले ना तुम्हाला मारतेन लोक, गावातून बाहेर काढतेन.
हा
हा कारण
का म्हणून?
मायले की सारख्याच माहिती.
आम्ही खरं बोलते, खरं.
लोकाला माहितीये मी कसा आहे.
मायले की सारखे आहेत, मोठं वर तोंड करून बोलतोय म्हातारा.
हा मग
हा
मी असं नजर वर करून तरी बघतो का कोणत्या बाईकडं?
आ
कधीच नाही, बा पोराची गॅरंटी मला आहे.
वा रे वा, हा खुशाल नाही ऊन पडायला लागलाय.
हे बघ रडू नको, नेमकं कोणामुळे झालंय ते सांग.
तू खोटं बोलू नकोस माझ्याशी, हे सगळं तुझ्यामुळेच झालंय ना.
अगं मी मदत करतो ना, मला सांग ना.
ए यार, काय गोंधळ चालला तुमचा? कोण आरडाओरडा तिकडे ते वस्तीवर आवाज येतोय तुमचा?
सरपंच पाय काय डोक्याला ताण आला बावले हो.
काय झालं?
अहो ही पोर तिच्या आई बती तोच पोराला महापुरी पुरीला दिवस गेले म्हणा.
अहो सरपंच, तुम्हाला तर माहिती माझी शितली कशी आहे. हा अहो ह्या पोरांनी नादाला लावली आणि आता अहो माझ्या पोरीला दिवस गेले.
सरपंच तुम्हाला माहिती आहे महापौर तसं आहे का? जाऊ दे मला, तसं गावात नाव निघत आहे का नाही? हा
काय रे अक्षय, खरं आहे का?
नाही नाही हे खोटं बोलती.
नाही,
खोटं बोलती?
हा
मी खरं सांगते, हा खोटं बोलतोय. 2 वर्षापासून आमचे एकमेकावर प्रेम आहे.
कोणामुळे हिला दिवस गेले ना, माझ्या डोक्यावर हे पाप देऊ राहिली, मला नाही माहित.
बाबराव इकडून ये. खरं बोल,
नाही नाही मी खरंच बोलतोय.
नाही तर थेट पोलीस स्टेशनला फोन करीन आणि गाडी बोलली ना आत घालीन, मग तिथं कबूल होशील तू, कळलं का? सांग खरं खरं काय सांग,
हा
सांग लवकर.
माझ्यामुळेच तिला दिवस गेले.
काय झालं सरपंच?
हे बघा ना, हे काय केलंय कुठं नाही हे बाबराज पोराने अक्षनी.
ये नाही अहो हे बाप लेकले माघारी दोघं पण, तुम्हाला माहित नाही का?
हो काय काय म्हणतोय
काय झालं काय झालं काय काय रे, खरंय काय?
हे एकाच माईचे महिने दोघं, यांचं काय ऐकू नका, खरं असन.
खरंय का?
हा
मग? काय काय म्हणतो आता नाही म्हणून?
माझ्यामुळेच ती प्रेग्नंट आहे.
मग का बरं खोटं बोलला तू बाशी बापाशी? हा
मला काय माहिती असं होईल, आणि आम्हाला काय लग्न करत होतं का?
अहो
आईला तो बरोबर दाढीला कांदे बांधले रे गदडीच्या, नसता झाला ते परवडला असता तुम्हाला.
लक्ष द्यायचं ना, पोरग काय करतोय काय नाही, हा बाहेर जातो काय करतोय.
हा
सरपंच करायचं का?
हा
मी टाइमपास केलता.
यांना दोघाला उचलू तुम्ही आणि मार तुझ्या मंदिरात नेऊन बांधू यांना दोघाला.
हा तसं नाही, हे पोलीस स्टेशनला फोन कर आणि गाडी बोलून घे.
मग सांगू का?
हा आणि जाऊन दे दोघाला खडी फोडायला.
हो सरपंच मी सांगितलं ना माझ्यामुळे प्रेग्नंट आहे, काय पैसे अडका द्यायचा मी देऊन टाकतो.
पैसा अडका असं काय रोडवर बसले फिरतात का त्या पैसे अडका?
हा
हे एक काम कर, मी निर्णय देतो ते करावं लागेल, मान्य आहे तुला बाबूराव?
मग आता चुकी झाली ना. काय
हा?
मी काय म्हणतो ते मान्य आहे तुम्हाला?
काय बोला ना.
आता जे झालंय घे नाही व्हायचं ते झालंय.
घडून न घडले. हा.
हा तू आता एक काम कर, हिच्या संग लग्न कर.
हा.
काय लग्न?
बोला पोलिसाची गाडी,
अहो नाही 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 नाही
लग्न करायला सांगताय पोराला.
पोलिसाची गाडी बोला आणि जाऊन यांना
थांब. हा
नाही.
चट ते बघून घेते काय करायचे.
सरपंच ऐका ना, काय काय निर्णय घेतो पण पटकन.
ठीक आहे, करतो मी लग्न.
मान्य आहे ना?
हा.
किती वर्षापासून होतं तुमचं?
2 वर्ष.
मग का खोटं बोलत होता आता?
मी आपला असंच टाइमपास.
अरे तुमच्या अशा वागणुकीमुळं गावची इज्जत जाईन, कळलं का?
हे सगळं बापामुळे, बाप धोरणात नाही ना, त्याला वळण लावावं लागत.
अहो लक्ष ठेवायचं, आपलं पोरग कुठं जातंय, पाती आणायला जातंय का पाते करायला जातंय?
आता काय बाय तिका बारीक पिल्लो आहे का आता डालून ठेवायला? हा?
तसं नसतंय. पोरग आलंय बा, कोणा संग फोनवर बोलतंय, काय बोलतंय, काम
आता असं आहे बा सरपंच, उडतं पाखरू झालं पाहिजे, उडणारच आहे ना.
उडण हे असं इज्जत घाली ना तुमची गावची.
हा? हा?
आम्हाला
नाही तर आता ज्याला इज्जत घालवलीच पावली, आता काय करणार?
आम्हाला ना तोंड राहील का पोलीस स्टेशनला?
पण सरपंच जाऊ दे ना आता, मी मान्य आहे ना तुमचा निर्णय मला.
मान्य आहे ना?
मी करतो लग्न.
हा परत काय तक्रार नाही आली पाहिजे.
नाही नाही.
बाबूराव मान्य की?
हा मग आता करावंच लागेल बाबा, आता तिला देऊ जाईल का पुरीला बघ आता.
आणि ऐका, हे लग्न तुम्ही करायचं, काय खर्च पाणी होईना हे तुम्ही दोघा बापल्याकडे करायचा, त्यांना एक रुपयाचे भुर्दंड नाही आला पाहिजे काय?
हा.
सरपंच हे एकदम खरं बोलले तुम्ही.
हा आणि लग्नाला आम्ही हजर राहू, कळलं का?
जेवायला तुम्ही.
ते जेवायचं का नाही जेवायचं बघू आम्ही, पण
बघू आम्ही.
हम्म.
खर्च तुम्ही करा. त्यांचा कुठंतरी न्या आणि एखाद्या मंदिरात लग्न लावून द्या,
आता तुम्ही राहणार सगळं आता.
पण बाकीचं तुम्ही करा ना, आम्ही येऊ ना का सुरुवातीपासून आम्हीच राहायचं हजर.
बरं आम्ही करतो खर्च सगळा. हा
कुठं नाही तुम्ही करायचं ना, आम्हाला यांना द्यायला लावायचं.
हा. मी आता मी काय केलं, पोराने केलंय ना.
हा मग बा मुलगा तुमचा आहे, आमचा नाही देऊ.
सरपंच हे बोलण्यातच वेळ गाडी अगोदर ते पुरी संग लग्न लावून द्यायचं.
चला जा तुम्ही तुमच्या तयारीला लागा, आम्ही पोरीला घेऊन येतो तिथं मंदिरात.
ठीक. कधी, आज का उद्या? उद्या.
नाही 2-3 वर्षांनी करू ना, तिला पार मुलं बाळा झाले हो.
हो.
नाही, उद्या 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 करू.
उद्याची उद्या झालं पाहिजे, कळलं का? आणि जरा डोकं ठिकाणावर ठेवत जा, असं कुठं नाही करायचं परत बदलून पडतं, नाही म्हणून नाही म्हणून.
आणि पोराला चांगलं शिकवा दर्शिक जाय
अरे खरं बोला माणसाला कधी पण माहिती ना.
सांग.
तुझ्या आईचा नालायक जर.
सरपंच अगदी बघा देवासारखे धावून आले.
अहो बरं झालं मी इथं चाललो होतो, मला काय माहित कोणाचा आरडा चालला इथं म्हणून.
अहो खुशाल नाही होऊन पडत होतो ते पोरग. हा
नाहीतरी ते तुम्हाला सांगतो बाप लेकच तसे आहेत. अख्ख्या गावातून बाजू लोकच राहते तिकडे ते.
काय पाहिलं काय माहिती.
अरे पण लक्ष द्यायचं, मुलगा कसा आहे काय आहे. हा झालं प्रेम का लगेच काय आता तुम्हाला काय बोलावं काय नाही. जा तुम्ही, चला चला.
धन्यवाद हा. चल.